नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की कोणत्या राज्य सरकारने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये प्रथमच स्वतंत्र क्रीडा विभाग काय निर्माण केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बिहार. तर बिहार राज्य सरकारने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये प्रथमच स्वतंत्र क्रीडा विभाग काय निर्माण केलेला आहे. तर लगेचच आपण बिहार या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर बिहार या राज्याची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बारा मध्ये झाली. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आणि राजधानी आहे पटना. तसेच तिथे तीन महत्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान, राजगीर राष्ट्रीय उद्यान आणि कानवर राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे महत्वाचे एक धरण आहे इंदापूर या नावाने. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. शेरिंग तोबगे यांची जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये दुसऱ्यांदा कोणत्या देशाची पंतप्रधान म्हणून काय निवड झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भूतान. तर शेरिंग तोबगे यांची जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये भूतान या देशाच्या पंतप्रधानपदी काय सलग दुसऱ्यांदा निवडणूक निवड काय झालेली आहे. तर लगेचच आपण भूतान या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर भूतान या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक आणि पंतप्रधान आहेत लोटे शेरिंग, राजधानी आहे थिम्पू, तसेच तेथील चलन आहे भूतानी न्गुलट्रम. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. दरवर्षी भारतीय सैन्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंधरा जानेवारी. तर दरवर्षी आपण भारतीय सैन्य दिवस हा पंधरा जानेवारीला काय साजरा करत असतो.
तर लगेचच आपण जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर एक जानेवारीला जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दोन जानेवारीला महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चार जानेवारीला जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाच जानेवारीला राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सहा जानेवारीला बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आणि पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जात असतो. नऊ जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दहा जानेवारीला जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. अकरा जानेवारीला राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. अकरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जात असतो. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जात असतो. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिन म्हणून साजरा केला जात असतो. सोळा जानेवारीला छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तेवीस जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती म्हणून साजरी केली जात असते. चोवीस जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जात असतो. पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिवस आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिन म्हणून साजरा केला जात असतो. अठ्ठावीस जानेवारीला लाला लजपतराय यांची जयंती साजरी केली जात असते आणि तीस जानेवारीला हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. इस्रायलवर पॅलेस्टीनचा नरसंहार केलेलाचा आरोप हा आंतरराष्ट्रीय न्यायालयात अलीकडेच कोणी खटला दाखल केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दक्षिण आफ्रिका. तर इस्रायलवर पॅलेस्टीनचा नरसंहार केल्याचा आरोप हा दक्षिण आफ्रिका यांनी या देशाने काय आंतरराष्ट्रीय न्यायालयात खटला काय दाखल केलेला आहे. तर लगेचच आपण दक्षिण आफ्रिका या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर दक्षिण आफ्रिका या देशाचे अध्यक्ष आहे सिरिल रामाफोसा, राजधानी आहे केपटाऊन आणि तेथील चलन आहे दक्षिण आफ्रिकन रँड. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. कोणत्या राज्य सरकारने ब्लू कार्बन एजन्सी सुरू केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तामिळनाडू. तर तामिळनाडू या राज्य सरकारने काय ब्लू कार्बन एजन्सी सुरू केलेली आहे.
तर लगेचच आपण तामिळनाडू या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर तामिळनाडू या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. तसेच तिथे चार महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत. मन्नर मरीनचे आखान राष्ट्रीय उद्यान, इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान, मुदुमलाई राष्ट्रीय उद्यान आणि मुकुर्थी राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, मेतूर आणि भवानी सागर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. भारतातील पहिले डार्क स्काय पार्क ही पदवी कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला काय मिळालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पेंच व्याघ्र प्रकल्प. तर भारतातील पहिले डार्क स्काय पार्क ही पदवी पेंच व्याघ्र प्रकल्पाला काय मिळालेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. आटपाडी संवर्धन राखीव कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र. तर आटपाडी संवर्धन राखीव हे महाराष्ट्र या राज्याशी काय संबंधित आहे. तर लगेचच आपण महाराष्ट्र या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर महाराष्ट्र या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. संसद रत्न पुरस्कारासाठी किती लोकसभेच्या खासदारांची काय निवड करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पाच खासदारांची. तर संसद रत्न पुरस्कारासाठी पाच लोक लोकसभेच्या खासदारांची काय निवड करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण संसद रत्न पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेल्या खासदारांबद्दल जाणून घेऊयात. तर सुकांत मुजुमदार हे भाजपा या पक्षाचे खासदार आहेत. तसेच दोन नंबरला आहे श्रीकांत एकनाथ शिंदे हे शिवसेना या पक्षाचे खासदार आहेत. तसेच सुधीर गुप्ता हे भाजपा या पक्षातून आहेत आणि चार नंबरला आहेत रामसिंग कोल्हे हे एन सी पी या पक्षातून आहेत आणि पाच नंबरला आहेत कुलदीप राय शर्मा, तर हे काँग्रेस या पक्षातून आहेत.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. कोणत्या देशाने सी डार्गोन दोन हजार चोवीसच्या व्यायामामध्ये काय भाग घेतला नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चीन. तर चीन या देशाने सी डार्गॉन दोन हजार चोवीसच्या व्यायामामध्ये काय भाग घेतलेला नाही. तर लगेचच आपण चीन या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर चीन या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत शी जिनपिंग, पंतप्रधान आहेत ली कियांग, राजधानी आहे बेजिंग आणि तेथील चलन आहे रेनमिनबी. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर मोहम्मद शमीसह किती खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने काय सन्मानित करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सव्वीस. तर मोहम्मद शमीसह सव्वीस खेळाडूंना काय अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेल्या खेळाडूंबद्दल जाणून घेऊयात. तर एक नंबरला आहे मोहम्मद शमी, तर हे क्रिकेट या खेळा प्रकरणातून आहेत. तसेच दोन नंबरला आहेत ओजस प्रवीण देवतळे, तर हे धनुर्विद्या या खेळा प्रकरणातून आहेत. तसेच आदित्य गोपीचंद स्वामी, तर हे धनुर्विद्या या खेळा प्रकरणातून आहेत. तसेच श्रीशंकर हे ॲथलेटिक्स या खेळातून आहेत. पारुल चौधरी तर हे ॲथलेटिक्स या खेळातून आहेत. तसेच मोहम्मद हुसमुद्दीन हे बॉक्सर या खेळा प्रकरणातून आहेत. आर वैशाली तर हे बुद्धिबळ या खेळा प्रकरणातून आहेत. आठ नंबरला आहे सुशीला चानू, तर हे हॉकी या खेळातून आहेत. नऊ नंबरला आहे पवन कुमार, तर हे कबड्डी या खेळातून आहेत. दहा नंबरला आहे रितू नेगी, तर हे कबड्डी या खेळातून आहेत. अकरा नंबरला आहे नसरीन, तर हे खो खो या खेळा प्रकरणातून आहेत. बारा नंबरला आहे पिंकी, तर हे लॉन बॉक्स बॉल्स या खेळा प्रकरणातून आहेत. ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर, तर हे शूटिंग या खेळा प्रकारातून आहेत. चौदा नंबरला आहे ईशा सिंग, तर हे शूटिंग या खेळा प्रकारातून आहेत. पंधरा नंबरला आहे हरिदर पाल सिंग, तर हे स्क्वॉश या खेळा प्रकारातून आहेत. सोळा नंबरला आहे प्राची यादव, तर हे पॅराकॅनोइन या खेळा प्रकारातून आहेत. सतरा नंबरला आहे अहिका मुखर्जी, तर हे टेबल टेनिस या खेळा प्रकारातून आहेत. अठरा नंबरला आहेत सुनील कुमार, तर हे कुस्ती या खेळा प्रकारातून आहेत.
एकोणीस नंबरला आहे अंतिम, तर हे कुस्ती या खेळा प्रकारातून आहेत. वीस नंबरला आहे रोशिबिना देवी, तर हे कुश या खेळा प्रकारातून आहेत. एकवीस नंबरला आहे शीतल देवी, तर हे पॅरा धनुर्विद्या या खेळा प्रकारातून आहेत. बावीस नंबरला आहे दीक्षा डागर, तर हे गोल्फ या खेळा प्रकारातून आहेत. तेवीस नंबरला आहे कृष्ण कृष्ण बहादूर पाठक, तर हे हॉकी या खेळा प्रकारातून आहेत. चोवीस नंबरला आहे अजय कुमार, तर हे अंध क्रिकेट या खेळा प्रकारातून आहेत. पंचवीस नंबरला आहे दिव्यकृती सिंग, तर हे अश्वरुद्ध पोशाख या खेळा प्रकारातून आहेत. सव्वीस नंबरला आहे अनुष अग्रवाल, तर हे घोडेस्वारी या खेळा प्रकारातून आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.